नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्र विशेष उपवासाची मऊ लुसलुशीत जाळीदार बटाटा इडली कशी बनवायची आणि त्यासोबत झणझणीत अशी ओल्या खोबऱ्याची उपवासाची चटणी तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. फक्त पंधरा मिनिटात तयार होणारी ही उपवासाची जाळीदार इडली. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेले ओले खोबरे टाकलेला आहे. त्यानंतर चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि एक चमचा दही इथे आपण यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ इथे आपण यामध्ये घालणार आहोत आणि एक अर्धी वाटी पाणी घालून आता आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही मस्त अशी घट्ट दाटसर चटणी इथे तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही चटणी पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालून ही चटणी पातळ तयार करू शकता. आता ही तयार केलेली चटणी इथे मी एका बाउलमध्ये काढून घेते. यानंतर या चटणीला इथे आपण एक तडका देऊन घेणार आहोत. आता इथे मी एक तडका पॅन घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घ्यायचा आहे आणि एक अर्धा चमचा जिरे आणि एक लाल मिरची घालून हा तडका आपल्याला या चटणीवरती घालायचा आहे. तर इथे आपली ही उपवासाची झणझणीत ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आता ही तयार केलेली चटणी आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण इडली तयार करून घेऊयात. यासाठी दोन मीडियम साईजचे कच्चे बटाटे इथे मी घेतलेले आहेत. या बटाट्यावरची साल जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला बटाट्याचे काप हे या पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहेत.
बारीक आणि त्याचबरोबर पातळ असे करून घ्यायचे आहेत. इथे मी दोन्हीही बटाट्यांचे बारीक असे पातळ काप तयार करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे तयार केलेले बटाट्याचे पातळ काप इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला इथे आपण हे बारीक करून घेणार आहोत. पातळ अशी पेस्ट इथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हे मिक्सरला बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता ही तयार केलेली बटाट्याची पेस्ट आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर दुसऱ्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी वरई घ्यायची आहे, म्हणजेच भगर घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे फ्रेश दही घ्यायचा आहे आणि थोडंसं हे मिक्सरला इथे आपण फिरवून घेणार आहोत. हे मिक्सरला थोडंसं फिरवून घेतल्यानंतर हे या पद्धतीचं मिश्रण इथे तयार होईल. यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी बटाट्याची पेस्ट तयार केलेली आहे ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण इडलीचे बॅटर तयार करतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार केलेलं जे बॅटर आहे ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पाच ते सात मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवायचं आहे. आता एक पाच ते सात मिनिटांनंतर हे जे पीठ आहे ते छान असं भिजलेलं असेल. यानंतर यामध्ये आपल्याला आता इथे चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे थोडंसं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक इनोचं पॅकेट यामध्ये घालायचं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे बॅटर चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही हे बॅटर या पद्धतीने छान असं फुलून येईल. आता लगेचच इथे आपण या इडली प्लेटला तेल लावून ठेवलेलं आहे. यावरती आपण हे बॅटर घालून घेणार आहोत आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सर्व प्लेटमध्ये हे इडली बॅटर घालून घेते.
तोपर्यंत जर तुम्ही इथंपर्यंत रेसिपी पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे बॅटर घातल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता एक दहा मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता इडली आपली मस्त अशी छान फुगलेली आहे. इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने ही इडली चेक करून घेणार आहोत. सुरीला जर हे पीठ चिकटत नसेल तर इडली आपली तयार झालेली आहे. आता आपण या इडल्या थोड्याशा थंड झाल्यानंतर काढून घेणार आहोत. तर तुम्हाला पाहूनच कळत असेल की इडलीला जाळी किती छान आणि मस्त अशी आलेली आहे. आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर इथे आपण या इडल्या काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नवरात्रीला या उपवासाच्या इडल्या नक्की ट्राय करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या येणाऱ्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.